पैसा असेल तर पैशाच्या जोरावरती माणूस काहीही करू शकतो. पैसा असल्यावर माणूस काय करू शकतो हे तुम्ही वाल्मिक कराडबाबत नक्की बघितलं असेल. म्हणावं तसे अधिकारी, म्हणावं तसे मंत्र्यांचा डोक्यावरती हात असल्यावर माणूस खून काय, माणूस कुठल्याही थराला जाऊ शकतो. तर मंडळी, आपण आज चर्चा करणार आहोत धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबाबत आणि नंतर पुढे काय झाले त्यावरती आपण सविस्तर चर्चा करणार आहोत. तुम्ही लोकसंग्रह हे यूट्यूब चॅनल अजून देखील सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. तर मंडळी, धनंजय मुंडे यांनी राजीनामा देऊन 4 महिने उलटून गेले आहेत. सरकारी नियम असतो, एखाद्या मंत्र्यांनी राजीनामा दिल्यानंतर 11 दिवसात त्यांनी बंगला हा सोडायचा असतो. मग धनंजय मुंडे यांनी 4 महिने झाले अजूनही सरकारी बंगला सोडला नाही. तर तिकडे छगन भुजबळ हे मंत्री होऊन त्यांना अजून सरकारी बंगला मिळत नाही. तर जे कोणी मंत्री नाहीत त्यांना मात्र सरकारी बंगला आहे. म्हणजे सर्व ह्या महाराष्ट्र सरकारचं उलटच चाललं आहे. तर म्हणजे सरकारी बंगला यांनी का सोडला नाही? तर सरकारी बंगल्यावरती कुठला अधिकारी कधी चौकशीला जाऊ शकतो का? नाही. जरी धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतला असला तरीही उद्या वाल्मिक कराडाबाबत काही ठोस पुरावे सापडले, धनंजय मुंडे यांची चौकशी करायची जर म्हटलं तर कुठला अधिकारी सरकारी बंगल्यावरती जाऊ शकतो का? तर नाही जाऊ शकत. म्हणून आज 4 महिने उलटले तरी देखील धनंजय मुंडे यांनी सरकारी निवासस्थान त्यांचं सोडलेलं नाही. मग आता चर्चा अशी होत आहे की धनंजय मुंडे यांनी 4 महिन्यात त्यांना सरकारी बंगल्याचा दंड जो काय आहे तो 40 लाख रुपयेच्या जास्त सरकारला त्यांना भरायचा आहे. म्हणजे धनंजय मुंडे यांना सरकारी दंड हा 42 लाख रुपये इतका दंड बंगला न सोडल्यामुळे त्यांना दंड भरावा लागणार आहे. सरकारने 42 लाख रुपये इतका दंड ठोठवला आहे. म्हणजे धनंजय मुंडे यांनी राजीनामा देऊन 4 महिने झाले. आपण असं समजू शकतो की धनंजय मुंडे हे ज्या सरकारी बंगल्यावरती राहतात त्याला 10 लाख रुपये महिना असं समजू. म्हणजे धनंजय मुंडे ज्या बंगल्यात राहतात त्याला 10 लाख रुपये महिना सरकारला द्यायचा आहे. मग ते वर्षभर राहो, 2 वर्ष राहो, त्यांची मर्जी, पैसा आहे देऊन टाका. मग त्यांना काय, आता भरतील, शेतकऱ्यांचा पैसा आहे, जेवढे माग वाल्मिकरांनी अफाट प्रॉपर्टी कमवली आहे, भरपूर पैसा आहे, कोट्यावधी रुपये दिले तरी ते बंगला सोडू शकत नाहीत, कारण कुठला अधिकारी नंतर चर्चेला येऊ शकत नाही. मग मंडळी विचार करा, मंत्री त्यांच्याकडे पैसा असेल तर हे कुठल्याही थराला जाऊ शकतात. आणि कारण हे सरकारमध्ये मंत्री असे काही आहेत की ते काही बी कुठल्याही थराला सध्या चालले आहेत पैशाच्या बाबतीत तरी. तर मंडळी, सरकारी बंगल्याचा दंड त्यांना 42 लाख रुपये इतका भरायचा आहे. आता खरोखरच धनंजय मुंडे हे सरकारी दंड भरतील का? भरतील, त्यांच्याकडे अफाट पैसा आहे. तर मंडळी, ते विषय असा आहे की धनंजय मुंडेंचा राजीनामाच घेतलाय की नाही? राजीनामा घेतला असेल तर त्यांनी सरकारी बंगला सोडायला पाहिजे.
असं होत नाही. अजूनही धनंजय मुंडे सरकारी बंगला सोडायला तयार नाहीत. तर मंडळी, हे किती चुकीचं आहे. शेतकऱ्यांचा पैसा असतो, शेतकरी कर्जमाफी होत नाहीत, पण मंत्र्यांना याची पैशाची काही चिंताच नसते. पण धनंजय मुंडे हे बंगला का सोडत नाहीत? तुम्हाला मी उदाहरण दिलं आहे की उद्या जर वाल्मिक कराडची अजून खचून चौकशी करायची असेल, वाल्मिक कराडवर ईडीची चौकशी येऊ शकते. वाल्मिक कराडकडे एवढा पैसा आला कुठून, ही त्याची ऑगस्ट महिन्यामध्ये अजून कोर्टामध्ये तारीख असणार आहे. वाल्मिक कराडची संपत्ती जप्त होणार आहे. उद्या ईडी चौकशी समजा ईडीने जर ठरवलं तर वाल्मिक कराडकडे एवढा पैसा आला कुठून? आणि धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांची अफाट दोघांच्या नावावरती प्रॉपर्टी आहे. उद्या जर धनंजय मुंडे यांचं नाव आलं तर उद्या त्यांची चौकशी होऊ शकते. मग सरकारी बंगल्यावरती एखादा कोणी व्यक्ती बसतो, मग तो सरकारी निवासस्थानी जाऊन एखादा अधिकारी त्याची चौकशी करेल का? नाही करणार. तर धनंजय मुंडे हे अद्याप ही सरकारी बंगला सोडायला तयार नाही. त्याचं हे कारण असू शकतं का? आपण त्याचा अंदाज लावत आहोत. तर छगन भुजबळ हे वारंवार म्हणत आहेत की मला सरकारी बंगला दिला नाही. फक्त नावाला मंत्रिपद दिले, पण अजून सरकारी बंगला काय दिला नाही. तर मंडळी, हे असे आपल्या महाराष्ट्राचं सरकार हे सध्या चर्चेमध्ये आहे. बरं, तुम्हाला काय वाटतं मंडळी, खरोखर धनंजय मुंडे हे सरकारी बंगला का सोडत नाहीत? काय कारण असू शकतं सरकारी बंगला न सोडण्याचं? कमेंट सेक्शनमध्ये तुमची आम्हाला प्रतिक्रिया नक्की कळवा आणि रोखठोक लोकसंग्रहाला सबस्क्राईब करायला विसरू नका.